Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, कावेरीच्या हातून घरामध्ये पूजा सुरू असते. इतक्यात कावेरीला पाहण्यासाठी यश तिथे एंट्री नसतानाही चोरून आलेला असतो. यमुना मोठ्याने ओरडते त्याला, यश असं म्हटल्यानंतर तो तिथून निघून जातो. आता कावेरी मनोभावे देवाची प्रार्थना आणि पूजा करत असते. घरातले सर्वजण तिथे पूजेसाठी उपस्थित असतात. मासुद्धा खूप श्रद्धेने देवासमोर बसलेले असतात. आता पूजा झाल्यानंतर कावेरीच्या हातूनच आरती केली जाते. आरती झाल्यानंतर महानैवेद्यसुद्धा आता कावेरीनेच बनवलेला असतो. सर्व काही विधिवत पद्धतीने माने सांगितल्याप्रमाणे कावेरीने केलेलं असतं. आता यमुनाने कावेरीच्या नैवेद्यामध्ये विघ्न आणणार असते, तेव्हा कावेरी किचनमध्ये येते तर यशसुद्धा तिथे आलेला असतो. कावेरी म्हणते, तुम्ही इथे काय करताय? यश म्हणतो, मी पाणी न्यायला आलोय. त्यानंतर कावेरी म्हणते, पण एंट्री नाही आहे ना, पुरुषांनी पाहायचं नसतं नाही.